नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. गजानन महाराजांची भक्ती करत असताना काय गोष्टी कराव्या किंवा काय गोष्टी कटाक्षाने टाळाव्या याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याला नेहमी असं वाटत असते की आपण गजानन महाराजांचे भक्त आहोत, परंतु महाराज ठरवतात की महाराजांचा भक्त कोण होणार आहे, महाराज कोणाकडून काय भक्ती करून घेणार आहेत, काय सेवा करून घेणार आहेत, हे महाराज ठरवत असतात. कारण की प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये महाराज नसतात. प्रत्येकाकडून गजानन महाराजांची भक्ती होते किंवा तो गजानन महाराजांची सेवा करतो असं नसते. आपल्या आजूबाजूला आपण बरेचसे लोक बघतात की त्यांच्या आयुष्यामध्ये महाराज नाहीत. मग आपल्या आयुष्यामध्ये महाराज आहेत तर आपण स्वतःला खूप भाग्यवान समजायला हवं की महाराज आपल्या आयुष्यामध्ये आहेत, महाराजांची कृपा आपल्या आयुष्यामध्ये आहे. त्यामुळे आपण महाराजांची जी शिकवण आहे त्या शिकवणीवरती चालण्याचा नक्कीच प्रयत्न करावा. जेव्हा आपण गजानन विजय ग्रंथ वाचतो तो फक्त वाचू नये, आपण तो आपल्या जीवनामध्ये उतरवावा. व्यावहारिक जगामध्ये आपण वागत असतो तर त्या महाराजांच्या शिकवणीची आठवण ठेवूनच आपण प्रत्येक गोष्ट ही करायला हवी. महाराजांची शिकवण अशी होती की वेळोवेळी प्रत्येकाला मान द्यावा, सोयऱ्याधारांना मान द्यावा, अन्नदान करावे, त्यासोबतच गरजू व्यक्तींना मदत करावी. ही सगळी महाराजांची शिकवण होती. चांगलं वागावं, चांगलं बोलावं, आपल्याकडून कधी कुणाचं मन दुखणार नाही या गोष्टीवरती आपण जास्त लक्ष केंद्रित करावं की आपल्या बोलण्याने सुद्धा कुणाला दुःख होणार नाही. तर आपण जर का असं वागलो तर खरी गजानन महाराजांची कृपा आपल्यावरती होणार आहे. म्हणजे महाराजांची भक्ती आपण करत असतो, गजानन विजय ग्रंथाचं पारायण आपण करतो, त्यासोबतच महाराजांचे स्तोत्र असो, बावन्नी असो, त्याचं आपण वाचन करतो. ज्या भक्ताला जसा जसा वेळ मिळेल तसं तसं तो भक्त गजानन महाराजांची भक्ती सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु त्यासोबतच या गोष्टी देखील आपण लक्षात ठेवायला हव्या की आपल्याकडून कधी काही चुकू नये. म्हणजे महाराज आपल्याला सतत बघत आहेत, महाराज आपल्या सतत सोबत आहेत, आपल्याकडून काही चूक होणार नाही, आपल्याकडून कुणाचं काही वाईट होणार नाही या गोष्टीकडे देखील आपण लक्ष द्यायला हवं. म्हणजे ही गोष्ट आपण कटाक्षाने टाळायला हवी की प्रत्येक आपल्या वागण्यावरती, बोलण्यावरती कंट्रोल हवा. त्यासोबतच जे अडले नडले आहेत आयुष्यामध्ये त्यांना अनेक संकटांचा सामना करावा लागत आहे. म्हणजे खूप लोक असे असतात की ज्यांच्या आयुष्यामध्ये बरेचसे अडचणी असतात, परंतु त्या अडचणीतून त्यांना मार्ग दिसत नाही. मग अशा वेळी आपण त्यांना असं सांगू शकतो की तुम्ही महाराजांची भक्ती करायला सुरुवात करा. महाराजांची एकनिष्ठ भक्ती जर तुम्ही कराल तर तुमच्या ज्या काही अडचणी आहेत ते महाराज नक्कीच दूर करणार आहेत, असा विश्वास आपण त्यांना द्यायला हवा. कारण की महाराजांचं जेवढं आपण महाराजांच्याबद्दल सांगू किंवा महाराज काय आहेत हे आपण समोरच्या व्यक्तीला सांगू, पण त्याला थोडी जरी प्रेरणा दिली महाराजांची भक्ती करायला आणि त्यातून तो प्रेरित झाला, त्याने जर का महाराजांची भक्ती केली, महाराजांची सेवा केली आणि त्याचं जर का खरंच चांगलं झालं तर त्याचं पुण्य देखील आपल्यालाच मिळणार आहे. कारण की असे अनेक लोक आहेत ज्या खरंच खूप अडचणीमधून जातात, लोकांच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी असतात आणि त्यांना जर का आपण महाराजांच्या भक्ती करायला सांगितलं, महाराजांच्या मार्गावरती जर का त्यांना आणलं तर त्या व्यक्तीचं काही चांगलं झालं आणि त्याचा थोडासा खारीचा वाटा जर आपला असला तर खरंच आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जे समाधान मिळणार आहे, आनंद मिळणार आहे तो पैशात मोजण्यासारखा नाही. म्हणजे तो आनंद एक वेगळाच असतो, भावना एक वेगळी असते की काहीतरी थोडंसं तरी आपण कुणाच्या तरी कामी पडलो, कुणाला तरी आपल्याकडून मदत झाली आणि तो आनंद खरंच सांगते तुम्हाला कितीही पैसे खर्च करून मिळणारा नसतो. अडले नडले आहेत त्यांना मदत करावी, जे गोरगरीब आहेत त्यांना मदत करावी, अन्नदान करावं. अन्नदानासारखं दुसरं पुण्य नाही. त्यामुळे जेव्हा गजानन महाराजांचा प्रगट दिन असेल त्यावेळी आवर्जून अन्नदान करण्याचा प्रयत्न करावा. अन्नदानाचं आपल्या शास्त्रामध्ये महत्त्व सांगितलं आहे की अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. कोणाची तहान भूक जर का आपण जाणू शकत असू तर मग त्यासारखं अजून पुण्य काय असणार आहे की समोरच्याचे आपण तहान भूक जाणतो आहोत, कुणी कष्टामध्ये आहे, संकटामध्ये आहे, त्यावेळी आपण त्याला थोडीशी मदत केली तर काय फरक पडतो? म्हणजे सगळं काही चांगलंच होणार आहे. आपण आपलं जर कर्म चांगलं ठेवलं तर आपल्या आयुष्यामध्ये देखील त्या कर्माचं फळ हे आपल्याला चांगलंच मिळणार आहे. म्हणजे भगवद्गीतेमध्ये सांगितलं आहे की कर्म कर, फळाची आशा करू नको. ते यासाठी सांगितलं आहे की चांगले कर्म केले तर चांगलंच होणार आहे, वाईट कर्म केले तर नक्कीच वाईट होणार आहे. त्यामुळे आपल्याकडून कुणाचं जर का कधी चांगलं होत असेल, महाराजांची भक्ती करत असताना आपण ह्या गोष्टी देखील करायला हव्यात. वेळोवेळी सगळ्यांना मान द्यावा, अडल्या नडल्यांना मदत करावी, जे कष्टात आहेत, दुःखात आहेत त्यांना मदतीचा हात द्यावा. त्यामुळे आपण पुण्य करत राहावं आणि हा जो आपण पुण्य संचय केलेला असतो तो खरंच आयुष्यामध्ये कधी ना कधीतरी आपल्याला कामी पडतो. म्हणजे असे अनेक अनेक उदाहरणं आहेत, अनेक लोकांचे अनुभव आहेत की जेव्हा काहीतरी ते संकटामध्ये, अडचणीमध्ये सापडतात तेव्हा त्यांनी जी काही सेवा केली असते, जी भक्ती केली असते, जे काही पुण्य केलं असते ते पुण्य आडवं येतच. म्हणजे नेहमी करता हा शब्द ऐकत असतो की काहीतरी पुण्य होतं म्हणून ते आडवं आलं. म्हणजे कुठल्या तरी संकटाच्या वेळेस आपलं पुण्य आपल्याला आडवं येत असते. त्यामुळे आपण सतत पुण्यकर्म करत राहावं. कुणी काय कसंही वागो, कसंही बोलो, आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं नसलं पाहिजे. आपली महाराजांची शिकवण काय, आपण जर का खरंच गजानन महाराजांची भक्ती करत असू, आपण जर का गजानन महाराजांच्या भक्तीमध्ये असू, गजानन महाराजांची सेवा जर आपण करत असू तर आपलं नेचर देखील त्या पद्धतीने बदलायला हवं. म्हणजे आपल्या मनामध्ये ती बदल्याची भावना असायला नको. कुणी जर वाईट वागलं मग त्याच्याकडून मी बदला घेईन, मी त्याच्यासोबत तसं वाईट वागेल, सोडून द्या. माणसाने कधीही सोडून द्यायला शिकावं. आपण नेहमी करता रिकामं असावं, म्हणजे न्यूट्रल असावं, न पॉझिटिव्ह असावं न निगेटिव्ह असावं. जेव्हा आपण गोष्टी सोडून द्यायला शिकू तेव्हा खरंच आपण महाराजांची भक्त आहोत हे आपण म्हणवण्यासाठी योग्य होऊ. कारण की सोडून देणे हा देखील एक खूप मोठेपणा आहे की गोष्टी सोडून द्यायच्या, त्या व्यक्तीबद्दल न्यूट्रल राहायचं, ना पॉझिटिव्ह त्या व्यक्तीबद्दल भावना असल्या पाहिजे ना निगेटिव्ह भावना असल्या पाहिजे. म्हणजे तिने माझ्यासोबत असं केलं, ती अशी वागली होती, हा सततचा जो विचार आहे ना, म्हणजे कधीतरी आपल्या आयुष्यामध्ये अशा गोष्टी घडलेल्या असतात, आपल्याला कोणाचा तरी राग आलेला असतो, आपल्या मनामध्ये खूप तिरस्काराची भावना त्यामध्ये उत्पन्न होते की ही व्यक्ती का बरं माझ्यासोबत अशी वागली, मी तर काहीच नव्हतं केलं, माझी तर काही चुकी नव्हती, तरीसुद्धा माझ्यावरती असे आरोप झाले, ही व्यक्ती माझ्यासोबत अशी वागली. परंतु ते त्या व्यक्तीचे कर्म आहेत, महाराज त्या व्यक्तीला बघून घेतील, आपण त्या गोष्टीमध्ये त्रास का करायचा. आणि तुम्हाला खरंच सांगते, जेव्हा आपण समोरच्याचा रागराग करतो, जेव्हा आपल्याला खूप वाईट वाटते, आपण रडतो, समोरच्यामुळे रडतो. म्हणजे खरं तर म्हणजे 90% प्रॉब्लेम हे दुसऱ्यांमुळेच आपल्या आयुष्यामध्ये क्रिएट झालेले असतात की समोरचा काय विचार करेल किंवा समोरच्याने माझ्यासोबत कसं वागलं, या विचाराने जेव्हा आपण खचून गेलो असतो तेव्हा आपण आपलं स्वतःचंच लाईफ बर्बाद करत असतो, आपण स्वतःलाच मेंटली हरास करत असतो आणि त्याचा काही अर्थ नाही. म्हणजे आपल्या कुणाच्या कुणीतरी बोललं म्हणून आपण दुःख करायचं, म्हणजे आपल्याला त्या व्यक्तीकडून अशा बोलण्याची अपेक्षा नव्हती आणि अपेक्षा जिथे येतात तिथेच अपेक्षा भंग होतो आणि अपेक्षा जिथे येतात तिथेच दुःख निर्माण होते. त्यामुळे कुणाकडून काही अपेक्षाच ठेवायची नाही. सतत चांगला विचार करत राहायचा. म्हणजे कुणी काय बोललं, आपल्याबद्दल वाईट बोलो, आता असंख्य लोक असेच असतात जगामध्ये, म्हणजे 99% लोक तसेच असतात की दुसऱ्यांबद्दल पाठीमागे वाईट बोलणारे असतात. मग आपण अशा वेळी त्या लोकांचा विचारच करायचा नाही, सरळ सोडून द्यायचं. सोडून देणे ही जगातली सगळ्यात उत्तम कला आहे, जी ज्याला जमली तो सुखी राहणार. त्यामुळे सोडून द्यायचं, बिलकुल मनामध्ये कोणाबद्दल काही ठेवायचं नाही. जरी तो व्यक्ती आपल्यासोबत वाईट वागला असेल, ते त्याचे कर्म आहेत, त्याच्या कर्माचं फळ त्याला एक ना एक दिवस मिळणारच आहे. वाईट कर्म केले, वाईट कर्माचं फळ हे वाईटच मिळणार आहे. चांगले कर्म केले, चांगल्या कर्माचं फळ हे चांगलंच मिळणार आहे. म्हणजे एक सिंपल साधं उदाहरण देते मी तुम्हाला की जो मुलगा शिकतो आहे, अभ्यास करतो आहे, त्याचे मार्क्स नक्कीच चांगले येणार आणि जो मुलगा अभ्यास करत नाही त्याचे मार्क्स कमीच येणार. म्हणजे हे झालं एक कर्म की अभ्यास चांगला करणे, त्यामुळे त्याचं आउटपुट हे चांगल्या मार्कामध्ये होणार आहे आणि जो अभ्यास करणार नाही त्याचं आउटपुट हे कमी मार्क्समध्ये होणार आहे. जीवनाचं देखील तसंच असते, आपले कर्म जसं असेल तसेच आपल्याला फळ मिळते. म्हणजे जे आपण पेरू तेच उगवणार आहे. सतत चांगले कर्म करत राहावे, महाराजांच्या शिकवणीवरती चालण्याचा प्रयत्न करावा. गजानन विजय ग्रंथ हा फक्त वाचू नये, तो आपल्या जीवनामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करावा. ज्या गजानन भक्तांना खूप चांगले अनुभव येतात की महाराजांनी त्यांना स्वप्नामध्ये येऊन दृष्टांत दिला किंवा महाराजांनी कुणाच्या तरी रूपामध्ये येऊन त्यांचं जे काही अडचण होती त्या अडचणीतून त्यांना मार्ग दाखवला, त्या व्यक्तीचं खरंच मन देखील तेवढं स्वच्छ असते. गजानन विजय ग्रंथामध्ये आपण बापूना काळ्याची कथा देखील बघितली आहे की महाराज त्याला विठ्ठलाच्या रूपामध्ये दर्शन देतात आणि महाराज म्हणजे बाकीच्यांना देखील असं वाटते की महाराजांनी देखील तसंच आपल्याला दर्शन द्यावं. तेव्हा महाराज काय म्हणतात की तुम्ही बापूना एवढं मन स्वच्छ करा, तेव्हाच तुम्हाला दर्शन घडेल. दर्शन काय हे बाजारामध्ये विकत मिळते का? खरंच आपलं मन तेवढं स्वच्छ असायला हवं, तेव्हाच महाराजांची कृपा आपल्यावरती होते, तेव्हाच महाराज आपल्याला दृष्टांत देतात, महाराज आपल्या सतत सोबत राहतात. त्यामुळे गजानन महाराजांची भक्ती आपण करत असताना आपलं मन स्वच्छ ठेवा. आपल्या कृतीतून, आपल्या वागण्यातून, आपल्या बोलण्यातून कुणाचंही कधी वाईट होणार नाही किंवा कुणाला कधी वाईट वाटणार नाही. भलेही समोरचा व्यक्ती कसाही वागो, परंतु आपण जर का गजानन महाराजांची भक्ती करत असू तर आपल्याला या मार्गावरती चालणे देखील तेवढेच गरजेचं आहे. महाराजांची भक्ती करा, खूप नामस्मरण करा, पारायण करा, त्यासोबतच महाराजांच्या शिकवणीवरती देखील चालण्याचा प्रयत्न करा. तेव्हाच आपल्याला खरेच महाराज काय आहेत ते कळणार आहे आणि ची शिकवण काय आहे ते कळणार आहे आणि तेव्हाच महाराज आपल्या सतत सोबत राहणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.